हाय नमस्कार. झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींनो? माझं तर काय नाही झालं, जेवण करायचंय मला. इतकी भूक लागली ना मला सांगू शकत नाही मी, इतकीच मला भूक लागली. कारण की काय झालं, तुमच्या दाजींसाठी मी थांबली जेवण करायची. त्यांनी मला सांगितलं होतं की दोन वाजता जेवण करायला सुटणार आहे, कारण की ते जवळच कामाला येते ती. ती म्हणलं होतं की दोन वाजता सुटणार आहे मी जेवायला. आणि कशाचं काय दीड वाजता सुटली ही सगळी जेवायला. आणि मग तुमचं दाजी ये आलं, त्यांना जेवण हे वाढलं. आणि मग राहिलं होतं माझं काम, मी करत होती कपडे भांडी. मला कपडे भांडी हे करावं तर आणि निवांत जेवण करावं दोघांनी पण. काय तुमचं दाजी गेलं जेवण करून, तर जाऊ द्या. मस्तपैकी असा मी बेत बनवलेला होता आजचा. ही आहे चपाती. तुमच्या दाजीने तारीफ केली कालवणाची, लय भारी झाले कालवण म्हणलं. काळ्या घेवड्याचं. आता पुन्हा तुमच्याकडं काय म्हणतात काय माहीत नाही बरं का, कोणी पावटा म्हणतं कोणी घेवडा म्हणतं, पण आमच्याकडं काळा घेवडा म्हणते ती. तर काळ्या घेवड्याचं मस्तपैकी असं कालवण केलं आहे मी. अजून मला दळणं करायची ती ज्वारीचं गव्हाचं, चपाती, घेवड्याचं कालवण, कांदा आणि मस्तपैकी असा भात. घेवड्याचं कालवण ही ते केलं का नाही, अख्खं वांग घेवड्याचं कालवण हे म्हणजे मी भात करत असते. तर आता बघते कसा चालला कसा झालाय घेवडा. मस्तपैकी त्याला वाटण केलं होतं, लसूण, खोबरं, कोथिंबीर. मसाला काय कुठला टाकत नाही मी, घरचाच आपला मसाला असतो, फक्त चटणीच. फक्त मटणाचं किंवा उकडलेल्या अंड्याचं जर कालवण असेल ना तरच मी मसाला टाकते. म्हणजे मसाला म्हणजे एव्हरेस्ट ही घेतला मस्तपैकी असा घेवडा वाढून. आता तुमचं काय आहे आजचं बेत? एकच नंबर झालाय. या तुम्ही पण जेवण करायला. आधी शिजवून घेतला त्याला मी, म्हणजे शिज शिजवलेलं पाणी जे असतं त्याचं काळं, ते पाणी टाकून नाही द्यायचं, कालवणालाच वापरायचं ते. छोलेपुरी करायचं आहे आपल्याला एकदा.
तुम्ही कसं छोले बनवता, म्हणजे जे माझ्या बहिणी आहेत ना ते कसं छोले बनवतात मला सांगा नक्कीच. कारण की मी आई होते तेव्हा आणले होते छोले, करायचं तसंच राहून गेलं. काय होतं शुक्रवारचा बाजार जे आणलेला असतो ना गोला माळवा, तेच आठ दिवस जातात मला. कारण तुमचं दाजी जास्त मंडई आणते देतात, आठवड्याचा बाजार असतो. म्हणजे कडधान्य आहे ते तसंच राहतात. मुगाची मटकीची डाळ, मला मेथीच्या भाजीत मुगाची डाळ आवडते, पण आज मस्तपैकी अशी संध्याकाळी मी बनवणार आहे मटकीची डाळ टाकून. कुठं म्हणलं थांबवायचं आपल्यासाठी तुमच्या दाजींना. जे माल कालावलेला असतो ना ते दुपारच्या सुट्टीपर्यंत त्यांनी कालावलेला असेल, मिसळलेला असेल माहिती, सिमेंट खडे बिडे काय असेल ते. जर मी त्यांना सकाळीच म्हणलं होतं की किती वाजता तुम्ही जेवण करायला सुटणार आहे, ते मला म्हणलं की दोन वाजता जेवण करायला सुटणार आहे. घरी दीड वाजता चालत ते. मग त्यांना आधी जेवू घातलं. आता घरी असल्या गोष्ट वेगळी आहे, पण कामावर असल्यानंतर ना टायमाला जावं लागतंय ना. जेवण केलं, थोडंसं बसलं, गेलं मग कामावर.
जेवढंच कालवण लय भारी झालंय खरंच. शिजवून केल्यानंतर ना लय भारी होतं. शिजवूनच केले मी. गेल्या शुक्रवारी आणलेलं तुमच्या दाजींनी जेवढा, पण ते गॅसची टाकी संपल्यामुळं तिकडं सासूबाईंकडे बी होतं कालवणाला, त्यामुळे घेवडा असंच राहिला. फ्रीजमध्ये असल्यामुळं काय खराब नाही होत आणि त्यात आहे तर थंड पण आता लागले बरं का, उन्हाळा गरम व्हायला लागलाय. त्यांनी बीट आणलेलं आहे पण काय ते लक्षातच राहत नाही जेवण करायच्या टायमाला. त्यांनी खाल्लं रात्री अर्ध खाल्लं, आता अर्ध खाल्लं. आता लांब कामाला असलं तुमचं दाजी डबा घेऊन जातात. आज जवळ होतं म्हणून म्हणलं घरीच येणार होतं जेवण करायला, करावं जेवण. कशाच काय नाही, मी थांबले त्यांच्यासाठी.
काल मसाले भात तर एक नंबर झाला. त्याला मस्तपैकी असा बेत आहे माझा. तुमचा काय आहे आजचा बेत ते पण सांगा.